आज आपण चिकन करूया काय, ह्या माझ्या प्रश्नावर वाईफने सुंदर उत्तर दिलं, तुम्ही जर मदत केली तरच चिकन बनवायचं, नाहीतर मग राहू द्या. मग काय, मी मोठ्या मुलगी ओजस्वीला सांगितलं की तू टोमॅटो आणि कांदा चिरून दे. मग तिने कांदा आणि टोमॅटो चिरून तयार करण्यासाठी मदत केली. त्याच्यानंतर हा टोमॅटो तिने पूर्ण चिरला आणि हा अशा प्रकारे तिने बारीक केला. त्याच्यानंतर मग हा सुंदर कापलेला टोमॅटो एका प्लेटमध्ये ठेवून मी सरळ खोबरं कातायला घेतलं आणि खोबरं कात कातण्यासाठी एक नारळ पूर्णपणे लागणार होता, कारण चिकनला आमच्याकडे एक पूर्ण नारळ घालतोच, कारण आम्ही मालवणी, मालवण्यांका जास्तीत जास्त खोबरा वया जाता, त्यासाठी एक नारळ ह्यो ह्या चिकनात लागणारच होतो. त्याच्यानंतर आम्ही तयारी केली मसाल्याची. मसाल्यामध्ये लसूण आणि अद्रक मिक्सरला लावलं. हे कातलेलं खोबरं प्लेटमध्ये बायकोला भाजण्यासाठी दिलं. त्यानंतर लगेचच भात लावला कुकरला. कुकरला भात लावल्यानंतर तीन चार शिट्या होणारच होत्या. हा कापलेला कांदा आणि टोमॅटो ह्या चिकनमध्ये यूज करायचा होता. त्याच्यानंतर चिकनला फोडणी दिली आणि चिकन मस्तपैकी शिजत ठेवले. चिकन छानपैकी शिजतंय आणि आता थोड्याच वेळात हे आम्हाला खायला मिळणार. भाजलेलं खोबरं मिक्सरला लावून रेडी करण्यासाठी पण हेल्प केली आणि हे अशा प्रकारे मिक्सरला लावलेलं खोबरं चटणी म्हणून, वाटप म्हणून आपल्याला चिकनमध्ये वापरायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही डिश झाली तयार, चिकन आणि त्याच्यासोबत तांदळाची भाकरी. आणि आम्ही असा सेलिब्रेट करत आहोत आमचा संडे. तो क्या बात है, हो गई पार्टी.